अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा अशी एक सेवा सांगणार आहे की तुम्ही ती सेवा केल्यावर तुम्हाला स्वामी अनुभव नक्कीच येणार. स्वामी महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच दर्शन देणार याची एकशे एक टक्के खात्री मी आज तुम्हाला सांगत आहे. मग त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला आवर्जून शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ मधीच बंद नाही करायचा. खूप महत्त्वाची अशी सेवा आहे. तर ही सेवा येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला आजपासून, जर तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला असेल तर अगदी आजपासूनच हा म्हणजेच ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. तर स्वामी भक्त हो, तर ही सेवा अगदी निस्वार्थ मनाने स्वामींच्याकडून काहीच अपेक्षा न ठेवता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि हो, ही सेवा विनामूल्य आहे, यासाठी काहीसुद्धा काडी मात्र खर्च नाही, अगदी विनामूल्य अशी सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने केलात तर स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देणार, तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात भेटणार याची खात्री मी आज तुम्हाला देत आहे. आणि हो, ही सेवा केल्यावर तुमचे आयुष्य मात्र नक्कीच बदलून जाणार, ही देखील खात्री आज मी तुम्हाला देत आहे. मग करायचं काय आहे तर स्वामी भक्त हो, आपल्या नजीकच्यामध्ये आपल्या जवळ जर एखादे स्वामींचे मंदिर असेल, स्वामींचे मठ असेल, केंद्र असेल, काही असेल तर तिथे जाऊन आपल्याला सकाळी ठीक सात वाजता जेव्हा मठ, मंदिर, केंद्र उघडते ना त्यावेळेस जायचे आहे. सकाळी आंघोळ स्नान करून तिथे जायचं आहे. आणि केंद्र, मंदिर असो किंवा मठ उघडल्यावर आपल्याला स्वामी महाराजांच्या समोर जायचं आहे आणि त्यांचे दर्शन, नमस्कार करायचा आहे त्यांना. आणि दर्शन घेतल्यावर आपल्याला आता तेथील झाडू घ्यायचं आहे आणि काय करायचे आहे की मंदिर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. मठ असो, मठ आपल्याला संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. फक्त एवढंच करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त कोणतीही सेवा तुम्हाला करायची नाही. फक्त जाऊन सकाळी आपल्याला मंदिर असो, मठ असो, केंद्र असो, आपल्याजवळ काहीही असो, स्वामी महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन तिथं त्यांच्या दर्शन घ्यायचं आहे आणि तिथलं परिसर आपल्याला मंदिर स्वच्छ करून घ्यायचं आहे. एवढं स्वच्छ करून झाल्यावर आपण आपल्या घरी यायचं आहे आणि घरी आल्यावर आपलं आपण दैनंदिन रुटीन म्हणजे दैनंदिन आपलं जे काय काम आहे ते सर्व करून घ्यायचं आहे. हे मात्र आपल्याला येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, ही सेवा तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने करा. स्वामींच्याकडे काहीच अपेक्षा ठेवू नका. स्वामींना म्हणू देखील नका की स्वामी मी आज तुमची ही सेवा करत आहे, याच्या बदल्यात तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, असे अजिबात म्हणू नका. फक्त निस्वार्थ मनाने तुम्ही सकाळी जा, तेथील मंदिर स्वच्छ करा आणि घरी या. फक्त येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही हे काम करा आणि नंतर पहा तुम्हाला स्वामी दर्शन देतील की नाही. आणि हो, दर्शन मात्र देणार आणि आपल्या आयुष्यामध्ये जी आपली अपेक्षाही नव्हती, जे आपल्या नशिबातही नव्हतं, ते स्वामी तुम्हाला देणार आहेत, याची खात्री आज मी तुम्हाला सांगत आहे. फक्त एवढंच करा की निस्वार्थ मनाने स्वामींची सेवा करा. सेवा ऐकून तुम्हाला खूप छोटी वाटेल की हे काय मंदिर स्वच्छ करायचं आहे, पण त्याचं पुण्य खूप मोठं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हो, स्वामींचे दर्शन झाल्यावर मला कमेंट करायला मात्र नक्की विसरू नका की ताई तुम्ही सांगितलेल्या आम्ही सेवा केली आणि स्वामी मला आम्हाला ह्या रूपामध्ये दर्शन दिले, स्वामींचा हा अनुभव आम्हाला आला, हे कमेंट करून नक्कीच मला कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, मी अगदी कळकळी विनंती करते की तुम्ही ही सेवा अगदी नक्की मनापासून करा. अगदी निस्वार्थ मनाने तुम्ही ही सेवा करायची आहे. खूप सेवा महत्त्वाची आहे आणि निर्मळ आहे. तुम्ही स्वामींचे मंदिर स्वच्छ केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील दुःख संकट स्वामी स्वच्छ करणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या आणि स्वामींची निस्वार्थ मनाने ही सेवा आजपासूनच सुरू करा. खूप खूप महत्त्वाची सेवा आहे. खूप सोपी, खूप साधी अशी स्वामींची सेवा आज मी तुम्हाला सांगितली आहे. खूप पुण्याईचे हे काम आहे. अगदी विनामूल्य, काडी मात्र खर्च नसणारी ही सेवा आहे. स्वामी भक्त हो, आजपासूनच तुम्ही ही सेवा नक्कीच सुरू करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामींच्या विचारामध्ये, नवीन स्वामी सेवेत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.